हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भावा आणि बहिणींना.
4 तारखेला.
भावा बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? संध्याकाळचं म्हणलंय, संध्याकाळचं उपास सोडायचा टाइम आता होईल.
किती?
अजून झालं नाही बरं का, पण उपास सोडायचा टाइम होईल. आता पियाचं चाललंय जेवण शाळेत आल्यावर. मस्तपैकी अशी खिचडी बनवली होती मी.
सगळे खाऊन टाकली.
हा, पिऊनी बनवली होती सकाळी मटकीची उसळ. मी तिला डब्याला भाकरी करून दिलती, तिने बनवली होती उसळ. तर तिने डबा काय खाल्ला नाही. आज बेत होता शाळेत, बेत. काय बेत होता?
माझ्या भंडारा होता.
महादेवाचा भंडारा होता. तर यंदा काय तुमची पूनमताई काय महादेवाला भंडाऱ्याला गेलीच नाही भाऊ बहिणींना. महादेवाला भंडाऱ्याला काय मी गेलीच नाही यंदा. तर तुम्हाला सांगते, आमच्या इकडे भरपूर असा झिडझिड झिमझिम पाऊस चालू आहे. तुमच्या इकडं कसं वातावरण आहे? हाय का पाऊस? असला तर सांगा मला, नक्की सांगा हो. अहो निदान मला म्हणता तरी येईल बाया, आपल्याच गावाला नाही ते सगळीकडे चालू आहे. नाही तर मी विचार करू करू ज्या व्हायची की बाया सगळीकडे चांगला आहे, आमच्या इकडं का म्हण असं पाऊस चाललाय.
मामानं माशानं आता इकडे लय गार गार वातावरण झालंय.
हा, शिवन्याने नाचायसाठी माझ्या बरं मेकअप केला होता. शिवन्या, नाचायची लाज वाटते का?
नाही.
अजिबात नाही. नाचणे ही एक कला आहे, कला आणि ज्याची त्याची आवड असते.
आणि कलाकाराच्या नादी लागणं हे एक गुन्हा आहे.
हा, कलाकाराच्या नादी लागणं हा एक गुन्हा आहे. कलाकाराला नाव ठेवणे हा एक त्याच्यापेक्षा बी महा मोठा भयंकर गुन्हा आहे.
आज आम्हाला सरांनी सांगितलं.
असं ना, मी माझा व्हिडिओ बघते त्यांचं सर.
अगं, ह्यांची सर नाही बघत, आमचे सर बघतात.
अगं त्यांचे पण बघत्यात, तुमचे पण बघत्यात. आणि मग आहे ना भाऊ बहिणींनो, मी भांडण करते का नाही, माझं भांडण असतं का नाही, ती भांडणाचं पण व्हिडिओ बघतात बरं का सर. हो हा, तर मला सगळ्या भावा बहिणींच्या म्हणजे माग कमेंट यायच्या की अगं तुला लाज वाटती का, सगळे व्हिडिओ बघतात. तर हो, माझे व्हिडिओ सगळे बघतात.
शनिवारी सर मला म्हणले, तुझी मम्मी लय भारी डान्स करते.
आव? अ, अ, ओ, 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 लाज वाटली. असं म्हणल्यावर कसं होय, म्हणून तू नाचा येते काय?
नाही.
तर शिवण्याच्या, तुम्हाला सांगते, शिवण्याच्या मित्रिणी पण व्हिडिओ बघतात भावा बहिणींना. होय, बघतात का नाही?
हा.
तर शिवण्याच्या मित्रिणीनं माझा व्हिडिओ कोणता बघितला होता ग?
ती मातीचा.
बया, लाज वाटली काय मला? <laughs> सांगा भाऊ बहिणींना कसं करायचं? लय लाज वाटली. मी माती खाल्ल्याला येडे. काय म्हणली मग मित्रीण?
म्हणली तुझी मम्मी लय माती काढा काढा चावून खायची.
बया, मंग मंग तू काय म्हणली?
मी म्हणलं खाते की रोज पिलटी घेऊन बसती गठुडं गठुडं.
तू बी सांगून दिलं बाई. अगं तू तरी चोरून ठेवायचं की. कसं करायचं? तर भाऊ बहिणीनं, सगळ्या म्हणजे तिघी पण, अपूर्वा पण आणि शिवण्या पण आणि पिया पण, सगळ्याच्या मैत्रिणी पण माझं व्हिडिओ बघते त्या. आणि सगळे सर लोक पण नाही, सगळे आमच्या गावातून तर सगळे व्हिडिओ बघतात.
पाहिजे तुला पेन?
कुणी नाही असं नाही, सगळे व्हिडिओ बघतात. मेहंदी काढली होती मी ही, हो का मेहंदी, ती मेहंदी आता माझी कपडे धुवून धुवून ह्यानी निघून गेली मेहंदी आता कशी काढली होती हो का. तर मला आहे ना त्या भावा बहिणींना सांगायचंय जी मला आहे ना काय मला <laughs> त्रास देणाऱ्यांनी देऊन द्या, द्या द्या बाया त्रास.
त्रास देतात.
ती मला म्हणते ती की तुला कोणी गा शेजारी उभा करत नाही बाया. दादाच्या आहे, दादाच्या आयो काय लोकांचं काय म्हणणं आहे माहितीये का, मला कोणी शेजारी उभा करत नाही.
हो. हा. काय करीत नाही काय? काय तू काय कोणाला काय बोलाते का भांडते काय भांडते?
नाही, तू तू आता माझ्या शेजार राहती, माझ्या गावात राहती होय, मला कोणी करत नाही का ग शेजारी उभा?
कम नाही करीत?
येडे काढते म्हणून.
मग ज्यांना लाज वाटते त्यांनाच जवळ यावं.
<laughs> ज्याला लाज वाटती त्याने बुरक्यातनच झुरका हाणावा होय.
हा. हा, घेऊन जा. हा. मग.
आणि तसं बी लाज कोणाला वाटत नाही ह्या जमान्यात. ह्यो सगळा सोशल मीडियाचा जमाना आहे.
हम्म.
सगळ्याला वाटतं मला व्हिडिओमध्ये घ्यावं, ह्याला वाटतं मला व्हिडिओमध्ये घ्यावं, त्याला वाटतं व्हिडिओमध्ये घ्यावं. पण मूळ पॉईंट म्हणजे असं आहे की मीच कुणाचा व्हिडिओ काढत नाही. होय.
बरोबर आहे.
आता दादाच्या आईला विचारा.
कुणाला कुणाला चांगलं वाटतं, कुणाला वाईट वाटतं, कुणाला कसं वाटतं.
हा तर हा तर विषय असा येतोय की मीच कुणाचा व्हिडिओ काढत नाही, मलाच कुणाला व्हिडिओ मध्ये घेऊशी वाटत नाही.
हा.
का माहितीये का?
व्हिडिओ मध्ये येत्यात, त्यात काय वाद नाही. जी ती हो का सगळ्यांना आवड असती आपण पण बाहेर दिसावं ह्याची, तर व्हिडिओ मध्ये न यायला काय हरकत नाही, सगळी येतात व्हिडिओ मध्ये. पण विषय असा आहे की मीच कुठं बाहेर व्हिडिओ काढत नाही. माझं घरात माझं काय असेल ती मी बाहेर म्हणजे कवचित, आणि ती बी मला स्वतःलाच आणि माझ्या फॅमिलीचाच व्हिडिओ काढते मी, इतरिक्त कुणाचं नाही. इराईत कुणाचा व्हिडिओ मी काढत नाही. राहिली गोष्ट तर तुम्हाला खरं सांगते मी, माझ्या नवऱ्याच्या नातेवाईक जरी आलं ना तरी मी त्यांचं व्हिडिओ काढत नाही.
मम्मी.
कव्वा तरी लईच आमच्या ननंदबाई हे जर आली आणि जर म्हणल्या काढ व्हिडिओ तरच मी काढते, नाही तर मी अजून त्यांचं कोणतरी दाखवलंय का? मी नवऱ्याचं नातेवाईक कोणतरी दाखवलंय का?
कोणतेच नाही.
दाखवलंय का? ननंद सोडता असं कुणाची ओळख करून दिली का तुम्हाला?
मम्मी.
राहिली गोष्ट तर ही दादाची आहे, दादाची आईची मी ओळख करून दिलेली आहे आणि एक आमच्या जाऊबाई, आणि कधी मध्ये आली जाऊबाईची पोरं तर जाऊबाईच्या पोरांची, नाही तर आमचं धीर फिर म्हणजे धीर पण तुम्हाला आता माग मी ह्याचा व्हिडिओ काढला होता रक्षाबंधनच्या टायमाला, त्यावेळेस धीर दाखवलं. नाही तर मी अशी ओळख करून देते का कुणाची की ह्यो माझा कोण नातलग आहे, त्यो माझा कोण नातलग आहे? नाही देते का? नाही. तर ज्याला वाटतंय ना, ज्याला जी वाटतंय त्याला वाटू द्या. होय, ज्याला जी वाटतंय त्याला वाटू द्या.
मग काय?
राहिली गोष्ट तर मलाच नाही आवडत कुणाला व्हिडिओमध्ये घ्यायला, त्याच्यामुळं मी व्हिडिओमध्ये कुणाला घेत नाही आणि मी जास्त करून बाहेर व्हिडिओ काढत नाही. मलाच आवडत नाही बाहेर व्हिडिओ कुठं जाऊन काढायला. जरी मला जर कुठल्या ह्याच्यात जर मी गेली तरी तिथं मी व्हिडिओ काढत नाही. कवचितच जर मनाला आलं माझ्या तर मी व्हिडिओ काढते, नाही तर जास्त करून माझं घरचंच व्हिडिओ राहते, चार भिंतीच्या आतलं. भले मग मैं डांस करूंगी, भले मैं नाचूंगी, मैं भांडूंगी, मैं कुछ भी करूंगी, पण घर के अंदरच करूंगी, घर के बाहर नहीं.
मधलं बघ सांगायचं.
वीडियो बनाना मेरा एक काम है, मेरा व्यवसाय है.
मधलं वाक्य शोध.
वो मैं जैसे दादा चाय काम करती है वैसे मैं काम करती है मोबाईल पर.
असं शोधायचं.
मग कष्ट केल्याशिवाय पैसा आहे का?
हा हा हा, तिला माहित आहे माझं जेवण किती किती वाजता होतं.
का बिगर कष्टाचा पैसा आहे का?
होय,
मग 3ला होतंय, 4ला होतंय, 5ला होतंय.
विचरा तिला.
कधी कधी तर संध्याकाळीच.
मी आज दिवसभरचा उपास मी फराळाचा कवा केला दादाची आहे?
4, 3, 3:30.
हा. आहे का विषय आहे का? तर भाऊ बहिणींनो, हो का गणपती बाप्पा येणार आहेत आता. आणि तुम्हाला सांगती, पियाचा बाप कालच त्यांच्या आईबापाच्याच घरी राहते ती, तर तिथून पण गेलं होतं निघून काल ती. तर काल निघून गेलतं. आता फोन तर हित आहे माझ्यापाशी, फोन कोणाला करायचा? तर मी काय कोणाला फोन नाही केला. तर त्यांच्या बहिणीला फोन केला होता, तर त्यांच्या बहिणीकडे गेलतं वाटतं. ते कसं आहे आता आपल्याला काय कोणी सांगत नाही. तर आज पिया शाळेतून येताना पिया त्यांच्या बरोबरच आली, तिच्या बापा बरोबर आली. होय.
मम्मी, तुला कोण नाव ठेवत का?
मला होय, मला सारं जग नाव ठेवत.
हा. तुला नाव ठेवतात ना, त्यांना म्हणायचं की नाव दुसऱ्यांना ठेवत नका जा. जी नाव ठेवत ना, मग त्या त्या दुसऱ्यांना नाव ठेवलं ना, मग दुसरे पण नाव ठेवतात.
कोणाला?
दुसऱ्या जे आहे ना नाव ठेवतात त्यांना.
असं होय. हा, आमच्या शिवण्याचं आहे का? हा, नाव ठेवत जाऊ नका. तुम्ही नावं ठेवली मला तर तुम्हाला पण कोणतरी नावं ठेवलं असं आमची शिवण्या म्हणतीये, मी नाही म्हणत हा.
करकी.
तर तिच्या बापाबरोबरच आली शाळेतून पिया. तर पप्पांनी त्यांच्या भरपूरच अशी विचारपूस केली, एखादा इन्स्पेक्टर असल्यावानी. तर काय काय विचारपूस केली तेवढी सांगितली तर बरंच होईल. होय.
विचारपूस.
हा.
मम्मीसाठी प्रसाद दिलता.
हा. अजून?
काय नाही, मी येत होते तेव्हा मी म्हणलं, पप्पा घरी का नाही येत? पप्पा म्हणले, सारखी किचकिच घालती तुझी मम्मी.
बाय बाय मम्मी नको म्हणू, बाय बाय म्हणली होती हा मगाशी.
बाय नाही बोलत.
ती म्हणलेली म्हणती, मी त्यात एक शब्द वाढवला, बाय.
म्हणजे तिच्या बापाचं म्हणणं आहे की मी किचकिच घालती त्यांच्या माग.
करकी असं.
बर, पुढचं पुढं.
डोकं लय दुखतंय.
हा, सांगायचं म्हणल्यावर दुखल बापाचं, काय गोष्टी सांगायच्या म्हणल्यावर दुखत.
खरंच मम्मी.
अगं कर की असं, कर की असं.
तर गणपती बाप्पा बसवायच्यात का काय ती पण विचारत होत.
मामा आहे का रे? चिने मामा आहे का पाहिजे?
होय.
हा, तर पप्पा म्हणत होते गणपती बसवायची का?
मग
मी म्हणलं हा बसवायची. तर ते म्हणले मग पैसे.
हाय
मी म्हणलं की असन मम्मीकडे, मग बसवल.
मग पुढं पप्पा काय म्हणले?
मम्मी, गणपतीचा
काय नाही म्हणजे मी का उद्यापासून कामाला जाणार आहे, पण परत म्हणजे की ना डॉक्टर म्हणजे की 8 दिवस, 7-8 दिवस कामाला नका जाऊ.
असं सांगितलंय डॉक्टरांनी, सांगितलंय कामाला जाऊ नका म्हणून. तर भाऊ बहिणींनो, का का आता मी बोलल्यावर दिसतं माझं तोंड. मी तर कुणाला बोलावं का नाही ह्याची पंचायत पडते मला. काय आहे ते असू, मी जर एखाद्याच्या भल्यासाठी कवा काय बोलाय गेलं की लोक माझं कसं आहे की वाईट वाईटच म्हणतात मला हो. पण देवाला माहिती हो, माया भोलेनाथाला, मी वाईट दृष्टीनं कोणाला बोलते का नाही बोलते. पण असू द्या, असू द्या.
लय मनाला ठेस लागली ना.
ठेस तर लागली ग, ठेस तर मनाला लागती माझ्या आणि कायम लागती आणि लावता तुम्ही ठेस माझ्या मनाला पोचावता. पण काय करणार भाऊ बहिणींनो, न इलाज, न इलाज, न इलाजानी राहावं लागत, संसार करावा लागतो. न इलाजानी सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागत्यात. न इलाज, न इलाज, कुणाला सांगणार न इलाज. सांगाया गेलं की टांगाया नेत्यात. न इलाज, न इलाज, होय, न इलाज असतो. तर असू द्या, असू द्या. ऐकायचं ह्याने आणि ह्याने सोडून द्यायचं. हे काय ह्यांच्या तोंडाकडे बघून, ह्यांच्या तोंडाकडे बघायचं. आणि गिळायचं गप, गट गट गट. होय, बरोबर का नाही?
चला जाऊ का पुन्हा पाहते शिडी हे.
नाही राहा म्हणलं तर आम्ही तरी काय, तुम्ही राहणार आहे का?
नाही मग आता दिवस गेला पार, शिर्डी न्यावं लागते.
आता दिवस तर गेलाच हो, आता दिवस राहिलाय का? आता संध्याकाळ झाली. तर चला भाऊ बहिणीनो, आज सोमवार शेवटचा. उपवास सोडायची काय तयारी अजून काय केलेली नाही, पण सोडावा लागल उपवास. चला, बाय बाय सगळ्यांना.